Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
ब्रेकिंग न्यूज, आमरण उपोषण.
गोविंद गणपतराव हावरे, राहणार सोमूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड, माजी सरपंच, येथील रहिवासी असून माझ्या गावामध्ये माझ्या तीन मुख्य मागण्या शासनाकडे मी केलेल्या आहेत. तरी हा पत्रव्यवहार गेल्या अनेक दिवसापासून म्हणण्यापेक्षा कमीत कमी 1.5 वर्ष झालेला कार्यकाळ आहे. तो म्हणजे माझ्या गावामध्ये माझ्या घरच्या शेजारी नामे राजेंद्र शंकरराव कोल्हे यांची पडीत जागा होती. त्यांच्या उत्तर बाजूला शासकीय 8 फुटाचा रस्ता माझ्या गावातल्या लोकांना चालण्यासाठी होता व पूर्वेस 15 फूट अशा अंतराचा रस्ता होता. तो दोन्ही रस्ते त्या इसमाने बंद केलेले आहेत, कारण त्यांनी त्या जागेमध्ये नवीन घरचा बांधकाम चालू करत असल्यामुळे, घरचं बांधकाम चालू करत असते तेव्हा आम्ही जाऊन त्यांना समजावून सांगितलं की बाबा, या रस्त्यावर अतिक्रमण करून तुम्ही हे काम करीत आहात, अशी विनंती केल्यावरून तो न मानल्यामुळे आम्ही पत्रव्यवहार सुरू केलो. पत्रव्यवहार सुरू केल्याच्या नंतर आमच्या येथे कार्यरत असलेले श्री वरकड साहेब ग्रामसेवक यांच्या कार्यकाळात मी पत्रव्यवहार केल्याच्या नंतर त्यांना 2 नोटीस बजावले, तरीही तिसरी नोटीस देत असते वेळेस वरकड साहेबाला अशी मी विनंती केली की साहेब, आमच्या काय झालं आणि बांधकाम ही पाईपलाईन तुटलेली आहे, त्या पाईपलाईनवर बांधकाम चालू आहे, तर त्याचं काय झालं असं विचारता उडवाउडवीची उत्तरं देऊन एखादी 15 दिवस किंवा महिन्याच्या आत ग्रामसेवक साहेबांना वरिष्ठाकडे विनंती करून बदली करून घेण्यात आली. त्यानंतर वरकड साहेब बदली करून घेतल्याच्या नंतर आमच्या येथे कार्यरत म्हणून माननीय श्री कंधारे साहेब आलेले आहेत. त्यांनी आल्यापासून त्यांच्या कार्यकाळात आणि दुसरं एक नवीन काम चालू झालेलं आहे, तो म्हणजे DPDC मधून सीसी रस्ता याचे काम आमच्या येथे झालेले आहे. हे काम 2 तुकडीमध्ये आहे. एक काम 6 लाखाचं आहे, एक काम 5 लाखाचं आहे. तो काम नितरच दर्जाचं झालं हे साहेबांना मी विनंती अर्जावरून सांगितलं व कागदपत्र व्यवहार केलेला आहे. तरी त्यांचं म्हणणं की माझ्याकडे काहीही नाही, तुम्ही वरिष्ठाकडे जावा, DPDCचं काम असल्यामुळे त्याची मला कुठली आवश्यकता त्या कामाची पडत नाही, असं उत्तर दिल्यामुळे मी वरिष्ठ कार्यालयामध्ये व्यवहार केलो. तरी करून सुद्धा मिनिमम म्हणजे माहिती जानेवारी पासून हा कार्यकाळ जानेवारी पासून चालू करून सुद्धा आजपर्यंत या कामाचं कुठलीही चौकशी न होता म्हणण्यापेक्षा त्या कामाची चौकशी माननीय आमचे विस्तार अधिकारी उमाटे साहेब यांनी 20 मार्च 2024 या दिवशी येऊन दोन्ही चौकशी केली, घरची व आणि शिशी रस्त्याची. या दोन्ही चौकशीचा अहवाल आम्हाला आजपर्यंत मिळालेला नाही. तरी मी केवळ तोंडी बोलणं केल्याच्या नंतर परत मी अनेक अर्ज करून गेलो, सांगितलं साहेब आम्हाला काहीतरी कळवा. न कळविल्यामुळे नाईलाजानं मला उपोषणाचा अर्ज करावा लागला. कंधारे साहेबांना आम्ही बार बार विनंती केली तर कंधारे साहेबांनी उर्मट भाषा व त्यांच्या पदाची धमकी आम्हाला देऊन त्यांनी मागा एक माझ्या रोजगार ग्राम रोजगार आम्ही कामाचा रोजगार सेवक निवडीबाबत मी त्यांना म्हणलो साहेब असं का? त्यांनी सांगितले की ते तुम्हाला माहित नाही, आम्ही आमच्या पद्धतीने करू, नाही तर तुम्हाला जे करायचं ते करा. जास्त जर तुम्ही काही केलात तर तुम्हाला माहित नाही का, आम्ही कर्मचारी आहात, सभा बंद करू का, अशी धमकी देत असल्यामुळे त्यावेळेस मी माघार घेऊन त्यांना कुठलेही उत्तर न देता वरिष्ठाकडे येऊन विनंती केलो. विनंतीचा मला आजपर्यंत कुठलेही काही म्हणजे निकष निघाल्यामुळे मी आज दिनांक 13/5/2025 रोजी उपोषणात बसलो आहे. आमरण उपोषण माझं हे माझ्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय किंवा अतिक्रमण हटविल्याशिवाय मी प्राण जाईल तरी इथून उठणार नाही.